ऑर्गनची साथ करत होते हर्षल काटदरे. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व क्लासिकल गायकांच्या बरोबर, लोकसंगीताबरोबर, नाट्यगीताच्या किंवा प्रत्यक्ष संगीत नाटकात सुद्धा, आता जे नवीन संन्यस्त खडग नाटक सुरू आहे त्याच्यामध्ये सुद्धा ऑर्गनच्या साथीला हर्षलजीच आहेत. आणि या राज्यनाट्य स्पर्धेमध्ये त्यांच्या ऑर्गन वादनाचं पहिलं पारितोषिक जिंकलेले असे त्यांचं वैशिष्ट्य ते पेट्या दुरुस्त पण करतात, बघून घ्या बरं, त्यांचा कारखाना पण आहे तसा. त्यामुळे ते आज सकाळी नाशिकला आल्यापासून त्यांच्याकडे तीन पेट्या आल्यासुद्धा. आता राजकारणाप्रमाणे पेट्या नाही, पण पेट्या दुरुस्त करून घेतात, छान दुरुस्त करतात, पण अत्यंत गुणी कलाकार आहेत. सहगायनाची साथ करतायत सौ गौरी पाटील, या इचलकरंजीच्या आहेत आणि भरतनाट्य संशोधन मंदिराच्या सर्व संगीत नाटकांमधून त्या प्रमुख नायिकेच्या भूमिका करतात. शास्त्रीय, उपशास्त्रीय म्हणजे आशा भोसले नाईटमध्ये त्यांच्या हिंदी गाण्यांपासून मराठी गाण्यांपर्यंत गझल संगीत आणि त्यांच्या आता आचार्य पदासाठी सुद्धा पद प्रबंध लेखन चालू आहे. गांधर्व महाविद्यालयाकडून ते आचार्य पदवी घेत आहेत. गुरुवर्य पौर्णिमाताई धुमाळे यांच्याकडून आग्रा घराण्याची तालीम घेत आहेत. त्या दृष्टीनं संगीत अलंकार आणि पुढे एका बाजूला नाट्य, एका बाजूला गझल संगीत, लोकसंगीत, सिने संगीत, भावसंगीत आणि अधिक नाट्यसंगीत, इतका सुंदर विविधतेने नटलेला हा संगीताचा स्वर आहे. त्यांच्या घरातही दत्तांची उपासना आहे. स्वतः गुळवणी महाराजांच्या अनुगृहीत आहेत आणि त्यांचे पतीसुद्धा या नाथ संप्रदायाच्या दीक्षेमध्ये अतिशय सुंदर अशी अध्यात्म अधिक संगीत साधना करत आहेत. नंतर आज मी जरा गाऊ दिलं नाही, नुसतंच टाळ वाजवायला त्रास दिला, असे आमचे चिरंजीव वज्रांग आफळे ते आज थोडेसे मागे थांबले आहेत. ते म्हणले, बाबा एकदा कार्यक्रम बघून घेतो, मग मी आहेच. म्हणलं म्हणलं तुम्हाला बसायचंच आहे उद्या इथे. तेव्हा वज्रांग या ठिकाणी एम एचं लास्ट इयर त्याचं चालू आहे, संगीताचं शिक्षण आहे, संगीत नाटकातही काम करतो आहे, कीर्तनही करतो आहे. आणि या वर्षीच्या पुन्हा एकदा राज्यनाट्य स्पर्धेमध्ये, संगीत राज्यनाट्य स्पर्धेमध्ये आनंदमठ हे जे नाटक नवीन सादर केलं गेलं, कारण वंदे मातरमला एकशे पंच्याहत्तर वर्ष झाली या निमित्तानं ते नाटक सादर झालं. त्या नाटकामध्ये संगीत नटाचं रौप्य पारितोषिक विजेता म्हणून या वर्षी त्याला छान सन्मान प्राप्त झाला. त्याबरोबर आमच्या तबल्याची साथीला आपल्याला कल्पना येत असेल काय ते आहे, ह्यांचं नाव प्रसाद करंबेळकर असं आहे.
आणि साधारणतः लाकडाला चामडं लावलेली कुठलीही वस्तू ते अशीच वाजवतात, इतके उत्तम. हे पखवाजही वाजवतात, ढोलकी वाजवतात, ढोल वाजवतात, ढोलक वाजवतात, बुवाना वाजवतात, काय विचारू नका. पण घरामध्ये याज्ञिकी आहे, कीर्तनाची परंपरा आहे, त्यामुळे सर्व प्रकारच्या अगदी नृत्याच्या कार्यक्रमापासून ते कीर्तनाच्या कार्यक्रमापर्यंत सगळे काही प्रकार वाजवतात. तेव्हा इतके चांगले गुणी कलाकार या ठिकाणी आणता आले, आपल्या प्रेमापोटी ते सगळे आले, या सगळ्यांचे आभार. तसेच माईक सिस्टीम चालवणारे दादा, तुम्ही सुद्धा अत्यंत सुंदर या ठिकाणी आम्हाला ध्वनी व्यवस्था दिलीत, तुमचे विशेष आभार. आणि ह्या कार्यक्रमातलं अंतिम पद सुरुवात शंकराच्या स्तवनानं केली होती, म्हणून शेवटही शिवस्तवन करून सर्वात्मका सर्वेश्वरा गंगाधरा शिव सुंदरा जे जे जगी जगते तया माझे म्हणा करुणा करा. त्याला बसवणार गायला मी, पण एका तयारीनंतर बसवणार, असं मध्ये करू नये. तेव्हा शिवस्तुती आहे आणि हे आमच्या संगीत नाटकाचं पसायदान आहे की हे संगीत नाटक ऐकवून चांगलं संगीत लोकांना देऊन, चांगलं संगीतामध्ये सगळं आलं, वादन, नृत्य आणि गायन तिन्ही मिळून संगीत. या उत्तम संगीताच्या अभिरुचीमुळे काय होईल? जे जे जगी जगते तया माझे म्हणा करुणा करा, असं उदार समाज मन तयार होईल. देवा आदित्य या तिमिरात व्हा, तुम्ही सूर्यासारखे या. ऋग्वेद या हृदयात व्हा, तुम्ही ग्रंथात आहातच, आमच्या हृदयात या. सुजनत्व द्या, आम्ही जन आहोत, सुजन, चांगली माणसं आम्हाला सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, हे आम्हाला चांगले पण द्या. अनुदारिता दुरिता हरा. अनुदारिता म्हणजे उदारता नसलेलं. उदारता या शब्दाचा अर्थ प्रत्येक वेळेला पैसाच दिला पाहिजे असं नाही, पण समोरच्या माणसाच्या मताला किंमत देणं ही पण एक उदारता आहे. त्याचं म्हणणं नीट ऐकून घेणं ही पण एक उदारता आहे. आणि सगळ्या जगामध्ये दुसऱ्याचं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नाही ही अनुदारता असल्यामुळेच तर महायुद्ध पेटलेली आहेत. तेव्हा सर्व विश्वाच्या शांततेचा हा सुंदर असा एक शांतिपाठ अभिषेकीने दिला आहे. त्या गीताने या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा पंडित अविराज तायडे यांचे आभार, रेखाताई यांचेही आभार. आपण सगळेजण आता एवढा उशीर होऊनही थांबला आहात, आपल्याही सगळ्यांचे आभार. आणि ह्या समाज सभागृहामध्ये अनेक गुणी कलाकार आहेत ज्यांची प्रस्तुती आम्ही पाहिली तेही, आणि समजा नाही जरी पाहिली तरी त्याही अत्यंत सगळ्या गुणी असलेल्या नृत्य साधिकांना सुद्धा सप्रेम नमस्कार या ठिकाणाहून करतो. कारण या ठिकाणी ते लेहरासुद्धा धरून बसले होते, तर आम्हाला आमच्या टाळ्या चुकायला लागल्या हो. काय जबरदस्त आहे ते पढंतन लेहरा करणं सोपी गोष्ट नाही. तेव्हा अतिशय गोड अशा तऱ्हेच्या नृत्य प्रस्तुती आहेत. रेखाताईंनी मला काम दिलंच आहे, म्हणजे शंकरांवर किंवा असंच एक वीस तीस मिनिटाचा कोलाज तयार करा. तुमच्या नाट्यगीतांमधल्या भक्तिगीतांवर एक नृत्य प्रस्तुती त्यांना करायची आहे. त्यामुळं आता मस्तपैकी ते एक वेगळंच रसायन आपल्यासमोर येईल. पण त्यासाठी मला गाण्याची जरा बऱ्यापैकी तयारी केली पाहिजे या सगळ्यामध्ये. आणि पाहूया ते कोलास कसं छान येत आहे. सांप्रत आजच्या कार्यक्रमाला समाप्ती करताना सर्वात्मका सर्वेश्वरा आपण हृदयातून ही प्रार्थना म्हणत राहावी. आणि नित्य बाकी कुठली नाही म्हटली तरी किमान पसायदान रोज म्हणावं देवासमोर. नित्य प्रार्थनेचा उपयोग होतो म्हणजे होतोच. तेव्हा पसायदानाच्या प्रमाणे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो, असं मला हे जग पाहायचं आहे. आणि असं जग होण्यासाठी देवा माझ्या उपासनेचं फळ त्यासाठी द्या, पण जग चांगलं करा, अशी थोडीशी प्रार्थना या ठिकाणी करूया. सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा, गंगाधरा शिवसुंदरा, गंगाधरा शिवसुंदरा, जे जे जगी जगते तया, जे जे जगी जगते तया, माझे म्हणा करुणा करा, सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा. गंगाधरा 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 शिवसुंदरा गंगाधरा शिवसुंदरा गंगाधरा शिव सुंदरा, जे जे जगी जगते तया, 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 माझे म्हणा करुणा करा सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा. आदित्यया तिमिरात आदित्यया तिमिरात भा, ऋग्वेदया हृदयात भा, ऋग्वेदया हृदयात भा, सुजनत्व द्या द्या आर्यता, सुजनत्व द्या द्या आर्यता, अनुदारिता दुरिता हरा, अनुदारिता दुरिता हरा, सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका सर्वेश्वरा. गंगाधरा शिव सुंदरा, जे जे जगी जगते तया, जे जे जगी जगते तया, जे जे जगी जगते तया, माझे म्हणा करुणा करा, माझे म्हणा करुणा करा, सर्वात्मका सर्वेश्वरा, सर्वात्मका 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 सर्वेश्वरा, सर्वेश्वरा, सर्वेश्वरा. कार्यक्रम समाप्त.